नमस्कार, Urmila's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आता व्हिडिओला मी सुरुवात करते. तर चला पहिले चहापासून सुरुवात करू. मी चहा करते पहिला.
तुम्ही कपडे घातले.
आता हे बघा, इकडं गॅसवरती चहा उकळतोय. दूध टाकून दिलंय चहामध्ये. चहा छान असं उकळतोय. दूध तापून झालंय. आता दिवसाची सुरुवात ही आपली पहिले चहापासून होते. तर पहिले सुरुवातीला आपण चहा घेऊ. नंतर इथून पुढं मी काय काय करणार आहे काय नाही तुमच्या संग सगळं शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला आता आपण चहा घेऊ.
चहा प्यायला या.
कोण?
सगळेच.
फिरून आली का?
आले आले.
कुठपर्यंत गेली ती?
महादेवाच्या देवळापर्यंत गेले बाबा. म्हसोबाचं दर्शन घेतलं, शनीचं घेतलं.
शनीच्या आरतीला नव्हती गेली का?
आणखीन गुरुदत्ताचं घेतलं, सिद्धेश्वराचं घेतलं.
हा का? आल्यावर कसं वाटलं?
मस्त वाटत होतं. काय करतो आता? आता का मला काय तरुणपण येईल?
मग येईल ना तरुण पण, का बरं येणार नाही?
हा मग.
सकाळच्या नाश्त्यासाठी मी इथं रवा बनवते. त्यासाठी तूप टाकून अन्न रवा भाजतीये. रवा जास्त जाड नाही आणि जास्त बारीक नाही, मीडियममधला रवा आहे. रवा छान असा लालसर होईपर्यंत भाजून, रवा चांगला भाजून घ्यायचा आहे लालसर कलरवर. हे बघा अशा प्रकारे तूप सुटलं पाहिजे रव्याला, तर रवा खायला चांगला लागतो. तर प्रसादावानी शिरा लागतो एकदम. रवा भाजला की छान असं रवा लागतो, शिरा लागतो खायला एकदम प्रसादावानी. दूध तापून घेतलं होतं आधी, तर दूध मी टाकून दिलं आहे रव्यामध्ये.
छान असा रवा झालाय आपला.
चांगलं असं दूध आटून गेले.
हे बघा, साखर टाकते मी आता.
त्यानंतर आता आपण त्यामध्ये साखर टाकू. साखर टाकून घ्यायची.
साखर टाकली.
साखर पगळून घ्यायची चांगली. साखर टाकल्यानंतर साखर पगळेपर्यंत रवा पार हलवत राहायचा आहे, म्हणजे चांगलं साखर चांगली पगळल्या जाते आणि रवा पण खायला खूप छान लागतो, टचर टचर लागत नाही. तर अशा प्रकारे रवा झाला आहे आता माझा. मी विराजला आणि बाबांना नाश्त्याला देते, तर त्या दोघांना पण नाश्त्याला रवा दिला. त्यानंतर मी आता भाजीची तयारी करते त्यांच्या दोघांचा नाश्ता झाल्यानंतर. हे आपल्या मळ्यातलेच वांगे आहे, काटेरी वांगे आहे, तुम्ही बघू शकता. मस्त गावरान पद्धतीचे वांगे हे. तर वांगे चिरून घेते मी. तर वांगे चिरून घेतले, काळे पडू नये त्यामध्ये मीठ टाकते.
कारण मीठ जर टाकलं नाही तर वांगे काळे पडत्या, तर मस्त असे पांढरे शुभ्र राहत्या मग. तर मीठ टाकल्यानंतर हलवून द्यायचे चांगले. तर आता आपण चांगले हलवून दिले तर फोडणीसाठी घेऊ. आता भाजी फोडणीला देऊ. तर त्यासाठी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकले, लसूण जिरे मोहरीची फोडणी दिली. फोडणी दिल्यानंतर आपल्याला वांगे टाकून घ्यायचे. त्यामध्ये वांगे टाकून चांगले परतून घ्यायचे मीठ टाकून. तर अशी जर भाजी केली तर खूप छान चव लागते भाजीची, खूप टेस्टी भाजी लागते. तर अशा प्रकारे भाजी करायची. तर त्यामध्ये मी मीठ टाकते चवीनुसार आणि मीठ टाकून परतून घेते. परतून घेतल्यानंतर 5 ते 6 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे छान असे वांगे वाफवल्या जातात आणि खायला पण चवदार लागतात, पटकन भाजी शिजते. तर आता 5 ते 6 मिनटं आपण झाकण ठेवू, कमीत कमी 5 मिनटं. 5 मिनटं झाले झाकण काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता वांग्याचा कलर पण बदलला आहे. आता आपण वांगे परतून घेऊ आणि त्यामध्ये मसाले ॲड करू. तर पाव चमचा हळद टाकली आहे, 2 चमचे लाल तिखट टाकलं आहे. माझं लाल तिखट थोडं फिक्कं आहे त्यामुळे मी थोडं जास्त टाकलं आणि 1 चमचा काळा तिखट टाकलं. हे मसाले चांगले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. मसाले चांगले परतून झाले की आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. शक्यतो गावाकडे शेंगदाण्याचा कूट टाकूनच भाज्या करतात. तर शेंगदाण्याचा असं बारीकसं कूट केला आहे मी, तो टाकून देते. आता परतून घ्यायचं ते टाकल्यानंतर मस्त भाजी परतून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला जितपत पाणी पाहिजे तितपत भाजी रसा वाढवायचा आहे. तर मी पाणी एका साईडला गॅसवरती गरम करून घेतलं होतं एका शेगडीवर, तर पाणी एवढं टाकलं आहे मी माझ्या अंदाजानुसार, मला जेवढी भाजी पाहिजे तेवढी. आता ह्या भाजीला चांगला कट येऊन द्यायचा आहे. वांगे पण आपण अगोदरच परतून घेतले त्यामुळे वांगे शिजायला जास्त वेळ नाही लागत. एक पाच एक मिनिटामध्ये वांगे शिजून होतात. तर छान असा कट आला आहे भाजीला, तुम्ही बघू शकता कडाने पण छान अशी तर्री आली आहे. तर भाजी चांगली अजून चांगली उकळू देऊ आणि त्यानंतर भाजीचा गॅस बंद करू. तर 5-1 मिनटं चांगली भाजी उकळून झाली आहे. तर हे बघा इतका छान कट आला आहे आणि भाजी किती सुंदर दिसतीये. तर अशी छान रेसिपी झाली. आता भाजी झाल्यानंतर जेवण करायचे. जेवण झाल्यानंतर आहे ना मी हरभरे भिजत टाकले होते, हे बघू शकता तुम्ही, चांगले भिजून वरती आले हरभऱ्याची डाळ करण्यासाठी. तर आता हे हरभरे उपसून घेते, काढून घ्यायचे एका घमेल्यामध्ये आणि वाळत टाकायचे. एवढे पण हरभरे भिजत घातले होते मी, एवढे 3 पायल्या हरभरे आहे. तरी हरभरे उपसून आणि एका कागदावर वाळत घालायचे.
तर घरच्या डाळीसाठी हे हरभरे भिजत घातले होते मी. मला दीदी पण मदत करते. तरी बाहेर आहे ना कागद टाकलाय मी, त्या कागदावर पसरून घेतोय. तर आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.